पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी येथील सुपुत्र संदीप केरू कारखेले, वय वर्ष 30, मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर येथे केंद्रीय सुरक्षा बल CRPF मध्ये सेवेत असताना सोमवारी त्यांचे निधन झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पाथर्डी तालुक्यात पोहोचली. त्यानंतर सर्वांकडून हळहळ व्यक्त करण्यात आली. बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास त्यांचे पार्थिव त्रिभुवनवाडीत पोहोचले. त्यानंतर सजवलेल्या रथांमधून त्यांच्या पार्थिवाची दुःखद अंतःकरणाने स्मशानभूमीपर्यंत शोकयात्रा काढण्यात आली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. DIGP CRPF Talegaon Dabhade यांच्या वतीने जवान संदीप कारखेले यांना हवेत 3 फायर करून मानवंदना देण्यात आली. तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने देखील हवेत 3 फायर करून मानवंदना देण्यात आली आहे. गेल्या 9 वर्षांपासून संदीप केरू कारखेले केंद्रीय सुरक्षा बलामध्ये सेवेत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, आई, वडील, 4 बहिणी असा परिवार आहे. यावेळी CRPच्या वतीने संपत साबळे, पाथर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे, हरीश भोपे, लक्ष्मण महाराज कराड, सुदर्शन महाराज शास्त्री, जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पालवे, शिवाजी गर्जे तसेच त्रिदल संघटनेचे देखील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अतिशय दुःखद अंतःकरणाने मेजर संदीप कारखेले यांना अखेरचा निरोप देण्यात आला. मेजर संदीप कारखेले यांचे वडील केरू कारखेले हे देखील सैन्य दलात होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांना पोलीस दलात सेवा करण्याची देखील संधी मिळाली. वडिलांप्रमाणेच मुलगा संदीप देखील देशसेवा करत असतानाच अचानकपणे दुःखद निधन झाले आणि संपूर्ण कुटुंबासह गाव परिसराला दुःखाच्या महासागरात लोटले. मेजर संदीप कारखेले देवराई गावचे जावई असल्यामुळे त्रिभुवनवाडी, देवराईसह परिसरात कडकडीत बंद ठेवून मेजर संदीप कारखेले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. संत महंत यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. मेजर संदीप कारखेले यांच्या मृत्यूमुळे त्रिभुवनवाडी या ठिकाणी संपूर्ण वातावरण हृदय पिळवटून टाकल्यासारखे झाले होते. अतिशय तरुण चेहरा देशसेवा करत असताना अचानकपणे निघून गेल्याने अंत्यविधीच्या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मेजर कारखेले यांना मार्केट कमिटीचे संचालक वैभव खलाटे, चेअरमन बंडू पाठक, राहुल कारखेले, रवींद्र भापसे, पोलीस पाटील रानू दोडके अँड सतीश पालवे, पत्रकार संघाचे अध्यक्ष विलास मुखेकर, माजी सरपंच बाबाजी पालवे यांनी देखील पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली आहे.
आज अहिल्यानगर जिल्ह्यातील CRPFचे पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी गावचे सुपुत्र शहीद अजय केरू कारखेले यांना ग्वाल्हेर या ठिकाणी वीरगती प्राप्त झाली आणि त्यांचं पार्थिव आज या त्रिभुवनवाडी गावामध्ये आणून शासकीय इंतमामध्ये त्यांना या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात आला. त्यांचे वडील देखील भारतीय सैन्यामध्ये देशाची सेवा केलेली असून त्यानंतर राज्याच्या सेवेमध्ये पोलीस दलात त्यांनी काम केलं आणि त्यांचा हा सुपुत्र, एकुलता एक सुपुत्र आज शहीद झालेला आहे. आणि आमच्या तालुक्यावर, आमच्या या त्रिभुवनवाडी गावावर एक खूप मोठी शोककळा त्या ठिकाणी पसरलेली आहे. 9 वर्ष सैन्यदलामध्ये काम करून एकुलता एक जवान या देशासाठी शहीद झाला. खऱ्या अर्थानं खूप ही दुःखाची गोष्ट आहे आणि आज उपस्थित असलेल्या सर्व या ठिकाणी शोकाकुल वातावरणामध्ये त्यांना अंतिम अग्नी या ठिकाणी निरोप देण्यात आला. मी जैन फाउंडेशन अहमदनगरच्या वतीनं आणि उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं शहीद जवान अजय कारखेले यांना शतशत नमन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
देवराई गावचे जावई कारखेले मेजर संदीप कारखेले मेजर आज आपले कर्तव्य बजावताना शहीद झाले आणि ही एक खूप मोठी घटना आमच्या देवराई आणि त्रिमोड या दोन्ही गावामध्ये घडलेली आहे. आपलं जीवापेक्षा देशाच्या कर्तव्याला महत्त्व त्यांनी दिलं कारखेले मेजरनी आणि आज त्यांच्या ते जीवावर बेतलं, पण त्यांनी विचार नाही केला. अंगामध्ये ताप होता, ते आजारी होते, पण मला देशाच्या सेवेसाठी मी गेलं पाहिजे, मी हजर झालं पाहिजे आणि या भावनेतून ते आपलं दुखणं बाजूला ठेवून ते हजर होण्यासाठी गेले आणि काळाने मोठा घाला घातला आणि आज ते आपल्यात नाहीत. या देवराई आणि त्रिमोड या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीनं, पूर्ण पाथर्डी तालुक्याच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
बसत नाही, पण भगवान श्री ज्ञानोबरायला राजयोगी राज ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबाला एवढीच प्रार्थना आहे की त्याला खूप योग्य जागा भेटावी. आमच्या धर्मानुसार तर तो शहीद आहे, शहीदाला खूप मोठं उच्च पद भेटतं, हे आमचं धर्माचं सांगणं आहे. पुन्हा एकदा या शहीद जवानाच्या चरणावरती आणि या परिवाराच्या चरणावरती कोटी कोटी नमन करतो आणि थांबतो.
केरू कारखेले यांना शेवटचा निरोप देण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वास्तविक विचार केला असता अजयचं जाण्याचं वय नव्हतं, पण अचानक आपल्यामधून अजय गेलेला आहे. मी आपणा सर्वांमध्ये भगवान परमात्माकडे आणि श्री संत वैराग्यमूर्ती.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.